नमस्कार, मी पक्षीमित्र मुकुंद शेटे. सध्या मी सोलापूरच्या धर्मवीर संभाजी तलावावर आहे. आज 8 तारीख आहे, महिला दिन आहे आणि 6 तारखेला याच तलावाला याच ठिकाणी आम्हाला 9 मृत कावळे आढळून आले होते. इथले स्थानिक लोकांनी आम्हाला कळवलं, त्यानंतर आम्ही ते पाहिलं आणि ते वनविभागाच्या मार्फत ताब्यात घेऊन पशु अधिकाऱ्यांना दिले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत 2 कावळे इथे मृत अवस्थेमध्ये आढळले आणि आज 8 मार्च रोजी जवळजवळ 11 कावळे याच परिसरात मृत अवस्थेमध्ये आढळून आलेले आहेत. खूप दाट परिसर आहे झाडीचा, इथे सावली आहे, कावळे सावलीला थांबतात आणि मला वाटतं हे सर्व रात्रीच्या वेळी मृत होऊन पडलेले कावळे आहेत. वनविभागाला कळवलेलं आहे, वनविभागाने त्यांची टीम पाठवलेली आहे. त्याचबरोबर सोलापूरचे पशु अधिकारी यांच्याशी संपर्क साधला आणि टोटल आता या 3 दिवसामध्ये एकूण 22 कावळे इथं मृत्युमुखी पडलेले आहेत. आता याचे पहिले पाठवलेले कावळे आणि आता हे कावळे आज वनविभागाच्या ताब्यात दिल्यानंतर हे इथून पशु अधिकाऱ्याकडे जातील शेळगीला. तिथून तिथले जे अधिकारी आहेत, पराडे साहेब म्हणून आहेत, डॉक्टर पराडे, हे इथून हे कावळे भोपाळला पाठवतील पुढील तपासणीसाठी, असं तिने आम्हाला सांगितलेलं आहे. सध्या पाहताय तुम्ही की बर्ड फ्लूची लागण झालेल्या अनेक व्हिडिओ सध्या व्हायरल होतात. अनेक कोंबड्या मेलेल्या आपण पाहतो व्हिडिओमध्ये. आणि हा तलावाच्या परिसराच्या या साईडला म्हणजे सैनिक नगर जे आहे त्या परिसरामध्ये चिकनचं बरंच वेस्टेज आणून टाकलं जाते. त्याचा काय परिणाम झाला आहे का याचाही आता आपल्याला ह्या रिपोर्ट आल्यावर समजून येईल. त्याचबरोबर काही फूड पॉयझन आहे काय, ज्या नक्की कारणामुळे हे कावळे मरण पावलेले आहेत याचे सर्व रिपोर्ट आपल्याला आता आल्यावर समजतील, बघू. परंतु ही एक खूप दुर्दैवी घटना आहे, कारण इथूनच मोदी स्मशानभूमी जवळ आहे. जर असे कावळे मरत राहिले तर उद्या कुणाच्या पिंडीला सुद्धा शिवायला कावळा राहणार नाही, ही एक खंत मी इथं व्यक्त करतोय. त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर याच्याकडे लक्ष द्यावं आणि याच्यावर काय उपाय असतील ते लवकरात लवकर शोधावे. धन्यवाद.